ही वटपौर्णिमा ना जरा जास्तच ग्लॅमरस आहे, कारण का किती सुंदर नटले आहेत बघा, खूप छान दिसत आहे. आणि मलाच आज पारवलं खरंच आज कॉम्प्लेक्स होतं की मी आज एवढी अंडरड्रेस्ड आहे, मी इतक्या सुंदर दिसत आहे. आणि पहिल्यांदा वटपौर्णिमेत आम्हाला परफॉर्मन्स पाहायला मिळणार आहे, हे काहीतरी वेगळंच आहे. बरेच काय काय वेगळे आम्हाला आज इथे सरप्राईजेस मिळत आहेत. डान्सबद्दल काय सांग, तुझा तर हातखंड आहे डान्स म्हणजे.
ॲक्च्युली आत्ता शिकलो आहे आम्ही, तुम्ही बघितलं असेल तर कारण 4 दिवस हे शूट चालू आहे सलग, त्यामध्ये काही जणं आहेत, काही जणं नंतर आहेत. तर आज आम्ही तिघी, आमचा पहिला दिवस आहे डान्स शिकायचा जो आम्ही आत्ता शिकलो आहे. त्यातसुद्धा आता टेक करतायत आणि टेकच्या एक 10 मिनटं आधी आम्ही शिकलो आहे, त्यामुळे माहिती नाही कसं होणार आहे. पण एक हीच मजा आहे की जेव्हा सगळेजण एकत्र येतात ना तेव्हा अशी गडबड चालू असते की आपल्याला हे पण करायचं, हे पण करायचं, ते पण करायचं, पण त्यामध्ये जे प्रेक्षकांना दिसणार आहे ते एकदम परफेक्ट फ्रेम दिसणार आहे. आणि त्यासाठी तुम्ही बघू शकता की फक्त आम्ही तिघी तर आत्ता तुमच्या समोर आहोत, पण किती लोकं कामं करतात. सो आम्ही जितके एक्सायटेड आहोत किंवा जितकी मेहनत आम्ही करतोय, जितकी लोकं आज या महासंगमसाठी खूप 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 मेहनत करतात, I am sure की तो महासंगम पाहताना प्रेक्षकांना सुद्धा तितकीच मजा येणार आहे.
बरं, मगाशी राया मस्करीत बोलला की तुला अहोवाली नथ नाहीये, पण तुला का नाहीये नथ? राया स्वतः आणणार आहे का?
मला तसंही चालेल. खरं तर तो किस्सा असा झाला की तो धावत येत होता आणि त्याच्या शॉर्टमध्ये त्याची चप्पल तुटली आणि तो म्हणत होता 1 वर्ष वापरतोय मी ही चप्पल आणि ती तुटली नाही आणि आज तुटली. तर मी उगाच मस्करीत त्याला म्हटलं की तू एक काम कर, तू बिना चपलेचं माझ्यासाठी व्रत कर, मग मला ती नथ मिळेल.
एक कैमरा जूम लगा के इधर लेके आओ.
उगाच आपलं काहीतरी मी त्याला सांगत होते.
जूम वाला कैमरा इधर लो.
पण त्या नथ मागे काय कारण आहे की मी का ती घालू शकत नाहीये हे सगळं कळेलच तुम्हाला आणि ते अजूनच खुलवून आम्ही तुम्हाला दाखवू मालिकेत सुद्धा.
एक सिंगल कैमरा नीचे लो. ए अपना हर्षद, हर्षद, हर्षद,
आणि त्याचे बिट्स तुम्हाला इथे महासंगममध्ये पण बघायला मिळणार आहेत.
हर्षद जी,
पण तरीही ते वेगवेगळी कारणं असली, प्रत्येकजण वेगळ्या वेगळ्या स्टोरीजमधून इथे इन होत असले तरीसुद्धा ते किती छान असं एक कॉम्पोजिशन तुम्हाला बघायला मिळणार आहे.
हर्षद खाली जाऊन आहे ना, वरचं कटिंग हा बॅकग्राऊंड पकड, हे बॅकग्राऊंड पकड आणि कटिंग आहे ना इकडे कटिंग, ते इथे मारून टाक आणि टेली करून झूम मध्ये.
ड्रामा आहे, मग स्टंट्स आहेत, फायटिंग आहे, त्याचबरोबर डान्स आहेत. त्यामुळे एक फुल पॅक्ड एंटरटेनिंग महासंगम आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतोय, तेव्हा पाहायला विसरू नका.
वक्ते आणि विनोदजी,
ह्यावेळी मुलं काहीतरी वेगळी शायनिंग मारतात, म्हणजे मुलांचं काय आहे इकडे? अर्णवला विचार, तुझं लग्नही नाही झालं, तू काय करतोयस? तर ते
ॲक्चुअली येस, खूप मजा येते कारण एकतर एवढ्या दिवसांनी म्हणजे अवॉर्ड्स किंवा काही असं असलं तरच आम्ही सगळेजण भेटतो एकमेकांना, नाहीतर इतर वेळी नाही भेटणं होत असं एकत्र. आज सगळे म्हणजे हिरो पण आहेत, सगळ्या मुली आहेत, विलन्स आहेत, सगळे लोक आहेत, तर खूप मजा येते आणि फॅमिली गेट टुगेदर असताना आपलं तसं वाटतंय.
वक्ते आणि विनोदजी, विनोद वक्ते, सृष्टी विनोदजी कहाँ है?
आणि जे हिरो येऊन काय करतायत हे कळेलच. <laughs>
फनी होतं जे धाव.
<laughs> हो.
नाही, आणि ॲक्च्युली बघ ना, म्हणजे आम्हाला प्रत्येकीला सारखा रंग आणि साड्या वगैरे असं जरी असलं तरी त्या सगळ्यांचे लुक्स खूपच सेम आहेत, त्यामुळे I think ते थोडंसं असं वाटतं की अरे, आणि ते सीन्समध्ये
Same. <laughs>
मगाशी एक शॉक होता, मगाशी असं
पण होत आहे की त्यांना सांगितलं की तुमच्या बायकांकडे बघा किंवा तुमच्या लीड्सकडे बघा, पार्टनर्सकडे बघा, आणि ती लोकं शोधतात, अरे अरे, आणि आम्ही त्यांना शोधतोय.
कुठे गेली? आणि आमची पोझिशन चेंज झालेली आणि आम्ही सगळ्या एकसारख्या दिसतोय, त्यामुळे त्यांना असं वाटलं की त्यांच्या मागेच होत, पण प्रत्येकाच्या मागे वेगवेगळ्या जणी होत्या.
एपिसोड्स बघायला मजा येते आणि तितकीच BTS बघायला खूप जास्त मजा येते, कारण का तुम्ही खूप धमाल करत असता आणि तुम्ही खूप कमाल आहात. असंच धमाल करत शूट करा. अजून मला असं वाटतं 2 दिवस महावटपौर्णिमा शूट चालेल. Thank you so much. खूप हेक्टिक सुरू आहे मला माहिती आहे. Thank you so much आणि परफॉर्मन्ससाठी all the best.
Thank
Thank
Thank you.
you,
Thank you so much.
you, thank you, thank you.
thank you.